आज आहे माझा उपवास. नमस्कार. तर माझे स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत सारामृताचे अकरा गुरुवारचे व्रत चालू आहे. तर पाच गुरुवार माझे झालेत. आजचा हा सहावा गुरुवार आहे. सगळ्यात आधी तर सकाळीच मी स्वामींची पूजा मांडून घेतली होती आणि काम आवरून झाल्यानंतर मी वाचनाला बसले. सगळ्यात आधी तर मी स्वामींची जपमाळ केली, नंतर तारक मंत्र म्हटले आणि वाचनाला सुरुवात केली. वाचन वगैरे करून झाल्यानंतर मी दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आणि गणपतीची आरती केली. आज मोठ्या नंदुबाईंनी दाजींसाठी फराळाचं आणलं होतं, तर त्यासाठी बायका हळदी कुंकवाला येत होत्या. पण मी ओटीचं सामान आणायला गेल्यामुळे मला शूट काही घेता आलं नाही. तर आज आम रात्री आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी गेलो. ओटीसाठी साडी, चोळी, नारळ, हिरव्या बांगड्या, हार, गजरे, गळ्यातलं असं घेऊन गेलो होतो. देवीची ओटी वगैरे भरली, आरती केली आणि घरी परत आलो. तर असा गेला माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.